आपण खूप आगळ्या वेगळ्या घटनेचे आज साक्षीदार होणार आहोत आणि यातनं नवीन चेतना, संकल्पना या जागृत होतील आणि मग आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण वेगळं महाराजांच्या सहवासात आपण सर्वच जण जो आनंद घेतोय हाच मुळात अविस्मरणीय असा आनंद आहे. आपल्या आयुष्यातले हे वेगळे दिवस आहेत. कबूल आहे, काही कष्ट आहेत, काही म्हणतो मी म्हणतो बरेच कष्ट आहेत, पण शेवट हे कष्ट सहन केल्याशिवाय सुद्धा तो भेटत नाही ना. आणि त्याची प्राप्ती करणं हे तर आपलं आपण ध्येय मानलेलं आहे आणि त्याच्या प्राप्तीच्या जोडीने आपल्याला त्या आदिमायेची सुद्धा प्राप्ती करून घ्यायची. कारण दत्त उपासनेमध्ये भगवान दत्तात्रय आणि देवी या दोन्हीची उपासना एकत्र असणं हे खूप फलदायी असतं. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून या आपल्या कार्यक्रमाअंतर्गत आपली एक सहस्त्रचंडी चालू आहे की सहस्त्रचंडी या उजव्या हाताला जिथं व्यवस्था आहे तिथं सहस्त्रचंडीचे पाठ चालू आहेत आणि या डाव्या हाताला एक निवास व्यवस्था आहे तिथं संपुटित शतचंडी चालू आहे. देवी आणि दत्त या दोन्हीची ही सांगड आहे आणि ही सांगड कशासाठी तर त्याचं फळ आपल्याला सगळ्यांपर्यंत पोचावं म्हणून ही सांगड आहे. आणि हा जसा दरबार स्वामी महाराजांचा, तर स्वामी आणि देवी हे वेगळे नाही. याच्याकरता गुरुचरित्रामधला जो अध्याय नंदी नामक जो एक कवी पुढं नावारूपाला आला, हा सुरुवातीला तुळजापूरला गेला त्याच्या अंगावर त्वचा रोग होता, विद्वत्ता खूप होती, पण त्या त्वचा रोगामुळे त्याला कोणाही आपल्या जवळ बसू देत नव्हतं. हा तुळजापूरला गेला, तिथं त्याने देवीच्या अनुष्ठानाला आरंभ केला आणि काही दिवसांनी प्रत्यक्ष तुळजाभवानीने त्याला असं सांगितलं की बाबा रे, तू आता इथं राहू नको आणि इथं राहून काही इलाज नाही, तर तू इथनं निघून जा. मग तो तिथून निघाला आणि इथून साधारण 100 किलोमीटरवर एक स्थान आहे, ज्या स्थानाला चंदला परमेश्वरी असं म्हणतात, आदिशक्तीचं स्थान आहे. तो त्या जागेवर आला आणि तिथे येऊन त्यांनी परत जगदंबेची आराधना चालू केली. काही दिवस झाले, त्याच्यानंतर चंदला मातेने त्याला सांगितलं की बाबा रे, तू एक काम कर, तू इथे राहू नको, तर तू काय कर की गाणगापूर क्षेत्री जा आणि तिथं नरसिंह सरस्वती नामक जे स्वयं भगवान दत्तात्रय आहेत त्यांच्याकडे जा, तिथे गेल्यावर तुझा उद्धार. त्याला हे सांगितल्यानंतर त्याच्या मनात हा प्रश्न आला की प्रत्यक्ष देवता मला माणसाकडे पाठवतात, याला काय अर्थ आहे का? तो म्हणला नाही, आपल्याला जे आहे ते इथंच राहायचं. हा निर्धार करून तो तिथंच राहिला. त्याच्यानंतर जगदंबेने तिथल्या पुजाऱ्यांना स्वप्नात येऊन सांगितलं की एक काम करा, याला तुम्ही धक्के मारून बाहेर काढा, याला इथं राहू देऊ नका. सगळ्यांनी त्याला सांगितलं की बाबा तू सन्मानाने जा, नसता आम्हाला तुला धक्के मारून बाहेर काढा. की ज्या वेळेला तुला देवीने सांगितलंय की तू प्रत्यक्ष तिथं जा गाणगापूरला आणि तुझं काम तिथं होणार, त्याचा नाईलाज झाला. नाईलाज झाला, पण मनामध्ये किंतु कायम होता की प्रत्यक्ष स्वामी महाराजांना तो मनुष्य समजत होता. तोच किंतु मनात ठेवून तो नंदी इथे गाणगापूरला आला.
मठामध्ये गेल्यानंतर स्वामी महाराजांनी लांबनं त्याला पाहिलं आणि त्याच्याकडे पाहून हसले आणि त्याला म्हणाले की का रे बाबा, किती वाईट अवस्था आहे तुझी की देवांपासून तुला माणसापर्यंत यावं लागलं. आपल्या मनातला विचार, नेमका विचार, नेमका तोच शब्द हा स्वामी महाराजांनी सांगितल्यावर मात्र तो खजील झाला आणि त्याला अधिकाराची जाणीव झाली. त्याने ताबडतोब स्वामी महाराजांना नमस्कार केला, चूक झाल्याचं कबूल केलं. स्वामी महाराजांनी आपल्या सेवकांना सांगितलं की एक काम करा, याला घेऊन संगमावर जा आणि मठातनं नवीन वस्त्र सोबत आणा आणि त्याला संगमावर स्नान करा, त्याची जुनी वस्त्र टाकून द्या आणि नवीन वस्त्र याला तिथं परिधान करायला द्या आणि मग मठात. त्याप्रमाणे त्याला संगमावर आणलं, त्याने स्नान केलं आणि त्याची जुनी वस्त्र ज्या जागेवर बाजूला टाकली ती जागा, की त्या जागेवर पुन्हा कुठलंही झाड झुडूप हे वाढलं नाही. आता या गाणगापूरला ज्या वेळेला आपण संगमावर स्नान करतो, आपण स्नानाला खाली उतरलो की आपल्या पायाला कपडे लागायला सुरुवात होती. त्याचं कारण हे. पण वस्तुतः स्वामी महाराजांनी त्यांचे वस्त्र ही नदीत टाकायला सांगितलेलं नव्हतं, ती बाहेरच्या बाजूला टाकायला सांगितली होती. पण लोकांनी सरळ सरळ अर्थ हा घेतला की जुनी वस्त्र तिथं टाकायची, म्हणून संगमावर कधी पाय टाकला सुरुवातीला की पायाला काय काय कपडे लागतील हे चालू.
नदीत.
आणि मग त्याला परत मठामध्ये आणलं आणि स्वामी महाराजांनी विचारलं, का रे नंदी, बघ आता तुझ्या अंगाला कुठं काय. त्यांनी पाहिलं त्याच्या अंगाचं सर्व गेलेलं होतं, फक्त तो म्हणला की स्वामी महाराज, माझ्या जांघेच्या ठिकाणी फक्त थोडा डाग शिल्लक आहे. स्वामी महाराज म्हणले त्याचं कारण असे की तू येताना मनात शंका घेऊन आलास, त्यामुळं ते राहिलेले, तर तू इथून पुढे इथं जर राहिलास तर आणि सेवा केलीस योग्य रीतीने तर तोही डाग निघून जाईल.
आणि खरोखरी त्याचा तोही डाग निघून गेला आणि तो स्वामी महाराजांचा शिष्यामध्ये सेवेमध्ये राहिला आणि तो एक कवी म्हणून मान्यता मिळाली. अशी ही दत्त भगवान दत्तात्रय आणि देवी यांची ही सांगड. म्हणून आपण या कार्यक्रमात मुद्दामून एवढे विद्वजन पाचारण करून आपण या गोष्टी करतोय की इथून जाताना न दिसणारं भरभरून आपल्याला न्यायचं, म्हणून हा प्रामाणिक प्रयत्न. याच प्रामाणिक प्रयत्नामध्ये अजून एक नियोजन आपण ठेवलंय, ते म्हणजे मंगळवारच्या दिवशी आपण कुंकुमार्चनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर या कुंकुमार्चनाकरता आपल्याला सकाळी आपली पोथी चालू व्हायच्या आधी कुंकुमार्चनाचा कार्यक्रम होईल. त्याच दिवशी सौभाग्य अलंकार सेवा सुद्धा आपली संपन्न होईल. त्याचबरोबरीने कुमारिका पूजन हा सुद्धा कार्यक्रम आपला त्याच दिवशी होणार. आणि आईने 1000 प्रती छापून घेतल्या. याच पद्धतीने गुरुचरित्र सारामृत याचं लेखन तेलुगु भाषेमध्ये सुद्धा पूर्ण झालेलं आहे.
बापरे.
तेलंगाना से आए वाले सभी को मैं ये खुशी की बात बोलने जा रहा हूं.
तेलंगणातून अर्धे लोक आले.
माधुरी हरगे और आनंद हरगे,
हा, आता
ये जो निजामाबाद के रहने वाले हैं,
इथून गेले निळी निळी साडीवाली.
उन्होंने ये गुरुचरित्र सारामृत का पूरा लेखन तेलुगु में कंप्लीट किए वाला है.
वा वा वा.
मगर कुछ अचानक आए वाले काम और यहाँ आने की जो गड़बड़ थी उनके पीछे, वो प्रिंटिंग का काम पेंडिंग है.
मगर वो जल्दी से जल्दी प्रिंट करा के आपके पास मैं भेजा देता, ताकि निजामाबाद हो, कामारेड्डी हो, मेदक हो, हैदराबाद हो, हर जगह पे गुरुचरित्र सारामृत का पारायण होना उतना ही जरूरी है।